नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जसं की तुम्ही वाचलात की अमित शहा आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्यामध्ये गृहराज्य मंत्रिपदावरून ब बरेच असे वाद चालू आहेत की एकनाथ शिंदे साहेब यांनी ठाम आहेत की गृहराज्य मंत्रिपद हे आम्हाला मिळालंच पाहिजे. आम आम्हाला जे दहा मंत्रिपद वाटून आलेले आहेत त्यामध्ये जे महत्त्वाचं खातं आहे गृहराज्य मंत्रिपद ते आमच्या शिवसेनेला मिळालंच पाहिजे. यावर एकनाथ शिंदे साहेब ठाम आहेत आणि याबद्दल दिल्लीमध्ये देखील अमित शहा सोबत एकनाथ शिंदे साहेब यांची भेट झाली आणि तिथे त्यांची याबद्दल भरपूर चर्चा झालेली आहे आणि त्यांनी सरळ म्हटलेले आहेत की जर आम्हाला गृहराज्यमंत्रीपद तुम्ही जर देणार नसाल आमच्या शिवसेनेला तर उपमुख्यमंत्रीपद देखील मला नको, असं त्यांनी ठाम राहिलेले आहेत. आणि यावर तुमचं म्हणणं काय आहे की एकनाथ शिंदे साहेब यांनी जी ही मागणी केलेली आहे ती योग्य आहे की अयोग्य, आणि यामुळे महायुतीला काय मोठा धोका होऊ शकतो का? तुम्हाला काय वाटतंय ते पण सांगा. आणि जर गृहराज्य मंत्रीपद जर अमित शहा यांनी एकनाथ शिंदे साहेब यांना दिलं तर भाजपमधील जे वरिष्ठ कार्यकर्ते असू देत, आमदार असू देत किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असू देत किंवा चंद्रकांत दादा पाटील असू देत, हे नाराज होतील काय? कारण गृहराज्य मंत्रीपद हे नेहमीच ज्यांच्या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त आमदार निवडून येतील हे महत्त्वाचं खातं असतं आणि हे खातं कुठेतरी ज्यां ज्याच्या उमेदवार जास्त येतील हे कायम त्यांच्याकडेच असतं. आता या वेळेला शिंदे साहेबांच्या भाजपपेक्षा कमी उमेदवार जरी निवडून आले असतील तरी सुद्धा एकनाथ शिंदे साहेब एक महत्त्वाचे यावेळेला नेता ठरलेले आहेत आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात, कारण त्यांनी मुख्यमंत्रीपद जे अडीच वर्ष सांभाळले एकदम छान अशारित्या सांभाळले आहेत. आणि तुम्हाला काय वाटते की गृहराज्यमंत्रीपद त्यांना द्यावं की नको द्यावं, याबद्दल तुम्ही कमेंट करा. आणि यावर जे ते ठाम आहेत एकनाथ शिंदे साहेब ते तुम ते योग्य आहे की अयोग्य हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि यामुळे भाजप सरकारला भाजप सरकारला काय तोटा होऊ शकतो गृहराज्य मंत्रीपद एकनाथ शिंदे साहेब यांना दिल्यामुळे, ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच जर गृहराज्य मंत्रीपद एकनाथ शिंदे साहेब यांना दिलंच नाही तर एकनाथ शिंदे साहेब हे महायुतीतून बाहेर पडून उद्धव ठाकरे असू देत किंवा तुमचे शरद पवार साहेब, काँग्रेस नाना पटोले असू दे, यांच्यासोबत मिळून सत्ता स्थापन करतील काय, असं तुम्हाला काय वाटते हे नक्की तुम्ही आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. आणि.
जर हे गृहराज्य मंत्रीपद पदाचा वाद हा अजून किती शिगेला जाणार आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला ह्या दोन दिवसात आपण सांगणार आहोत. त्यामुळं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही लाईक केल्यामुळे हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि एकनाथ शिंदे यांना गृहराज्य मंत्रिपद मिळेल की नाही हे तुम्ही कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.